शेतकरी मित्रांनो, जर या ठिकाणी सघन लागवड या ठिकाणी आपण केलेली असेल व पन्नास पंचावन्न साठ दिवस साठ दिवसाच्या आसपास या ठिकाणी आपल्या कापसाला झाले असतील आणि आत्ता तुम्हाला वाटत असेल की आपला कापूस दाटू शकतो आणि आपल्याला गळफांदी खुडायची आहे, तर किती दिवसापर्यंत आपण ते खुडू शकतो, त्याचे फायदे तोटे, आपला अनुभव हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण घनलागवड ही मागच्या काही वर्षामध्ये करत आलेलो आहोत आणि विपरीत परिस्थितीमध्ये आपण जर त्या ठिकाणी गळफांदी खुडणी केलेली नसेल व उशीर झाला असेल तर आपण जास्तीत जास्त साठ दिवसापर्यंत गळफांदी खुडू शकतो. गळफांदी खुडणीचा मुख्य उद्देश हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला झाडाची दाटी न होऊ द्यायची आहे आणि त्यामुळे जी पातेगळ होत असते, जो मुख्य अन्नरस असतो तो आपल्या पात्याला मिळण्यासाठी आपण ती कट करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपल्या झाडाला जी फुलांची संख्या आहे ती पंचावन्नव्या दिवशीपासून जवळपास चालू होत असते आणि नव्वद पंच्याण्णव शंभर दिवसापर्यंत आपला बोंडाची परिपक्वता ही होत असते. त्यामुळं सध्याच्या परिस्थितीमध्ये जर तुमचा कापूस पन्नास साठ दिवसाचा जरी असेल आणि भविष्यात जर त्याची दाटी दाटणी होणार होणार असेल आणि पातेगळ होणार असेल तर निश्चितच आपण त्या ठिकाणी गळफांदी खुडू शकता. त्याचा फायदा असा होणार आहे की इथून पुढं जो अन्नरस आहे तो फळफांद्याला भेटणार आहे आणि त्याचबरोबर ती जी दाटी होऊन जी पातेगळ होणार आहे ती निश्चितच त्या ठिकाणी होणार नाही. त्यामुळं लवकरात लवकर ज्यांना गळफांदी खुडायची आहे त्यांनी खुडून घ्यावी व ज्यांना उशीर झाला आहे व ते शक्य नाही अशांनी घनलागवड केलेल्या प्लॉटमध्ये आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये आपण मेपिकॉट क्लोराईड म्हणजे चमत्कारचा वापर या ठिकाणी करू शकता. तो किती करायचा आहे, ते किती वेळेस करायचा आहे त्याचा देखील व्हिडिओ आपण टाकलेला आहे. मागच्या वर्षी देखील आपण तशा पद्धतीने नियोजन केले होतं एका प्लॉटला, त्याचे देखील रिझल्ट बघू शकता आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.